अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे एकादशी. तर महिन्यातून 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व आहे, वेगवेगळा अर्थ आहे. आणि एकादशी उपवास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, माता लक्ष्मींना समर्पित आहे. जिथे भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा होते तिथे माता लक्ष्मीचा सहवास असतो, तिथे माता लक्ष्मी येत असते. तर आपण भगवान विष्णूंची सेवा करायचीच आहे. बघा, ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनीसुद्धा हे सेवा उपाय करायचे आहेत. तर सर्वप्रथम एकादशीचा उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही सेवा आवर्जून करा. भगवान विष्णूंच्या सेवेबरोबर माता लक्ष्मीसुद्धा अखंड कृपा तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजे घरात पैसा टिकू लागेल, घरात म्हणजे तुम्हाला सगळे सुख मिळतील ह्या सेवेनं. तर काय सेवा आहे बघा, एकादशीला म्हणजे 15 दिवसातून एकदा एकादशी येते आणि आपण पितरांची सेवा आपण वारंवार आपल्याकडून होत नाही, कारण आपण जी काही सेवा करतो पितृपक्षामध्ये सेवा करत असतो, इतर वेळेस आपल्याकडून सेवा होत नाही. पण घरामध्ये प्रखर पितृदोष असेल आणि पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये आपल्याला कोणत्याही कामाला अडचणी निर्माण होतात किंवा कोणतेही कामं आपले रखडले जातात, आपल्याला यश येत नाही कोणत्याही कामामध्ये, घरात विनाकारण भांडणं, किरकिरी, घरामध्ये एक निगेटिव्हिटी आपल्या सासत असते, मुलाबाळाचे लग्न होत नाही, संतती प्राप्त होत नाही. जर आपल्या घरामध्ये पितृदोष जर असेल तर असे काही शुभ कार्याला आपल्याला अडचणी निर्माण होत असतात. त्याच्यामुळे घरामध्ये पितृदोष असेल तर प्रत्येक एकादशीला प्रत्येक घरातल्या महिलांनी ही एक सेवा नक्की करायची आहे. ती म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण. तर बघा, आपल्याला गुरुमाऊलीने अतिशय म्हणजे मोठा ग्रंथ प्रत्येकाला वाचणं शक्य होत नाही आताच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे गुरुमाऊलीने अतिशय छोटासा ग्रंथ आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आपल्या घरातले दोष घालवण्यासाठी ह्या ग्रंथाचा उपयोग आपण नक्कीच करून घेतला पाहिजे. 1 ते 1.25 तास लागतो तुम्हाला ही सेवा करायला, पण याने आपल्याकडून भगवान विष्णूंची सेवा होतेच, पण त्याचबरोबर आपल्याला घरातले पितृदोष जाण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होत असते. म्हणजे तुम्ही सलग याची सेवा जर प्रत्येक एकादशीला जर केली तर कितीही तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष असू द्या, तो सगळा नाहीसा होतो. पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो आणि पितरांना त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या वाटचालीमध्ये त्यांना गती मिळत असते. त्याच्यामुळे पितरांची सेवा ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि प्रत्येक एकादशीला ह्या ग्रंथाचं पारायण हे केलंच पाहिजे.
तर बघा, याने आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होत असते, त्याच्यामुळं आपण याचं पारायण करायचं. त्याच्यानंतर तुळस, आपण म्हणतो की तुळस ही विष्णुप्रिय आहे, लक्ष्मी स्वरूप मानली जाते आणि ज्या दारासमोर तुळस आहे त्या घरामध्ये कधीही निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजर दोष, बाहेरची वाईट बाधा येत नाही आणि त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदत असते. त्याच्यामुळे प्रत्येक घरासमोर आपल्या तुळस पाहिजेच. तर ही तुळस विष्णुप्रिय आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये म्हणतात, कारण तुळशीला सुद्धा एकादशीचा उपवास असतो. आणि आपण जर तुळशीसमोर म्हणजे तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्याच्यामुळे आपण तुळशीला जर काही अशा एकादशी दिवशी तुळशी पुढं तुपाचे उपाय जर केले, तुळशीची पंचोपचार पूजा जर केली तर भगवान विष्णूंची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते. तर तुळशीसमोर तुम्हाला सायंकाळच्या वेळेस हे सेवा उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर भगवान विष्णूंचा सगळ्यात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आहे. जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करताल तेव्हा ह्या मंत्राचा सलग तुम्हाला उच्चार करत राहायचं, ह्या मंत्राचा सलग तुम्हाला जप करत राहायचं जोपर्यंत तुमची पूजा होत नाही तोपर्यंत. तर जमलंच तर तुम्हाला तुळशीभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नाही पॉसिबल तर तुम्ही स्वतःभोवती पण घालू शकता. हेच मंत्र मानायचा. त्याच्यानंतर गाईचं कच्चं दूध, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला गाईचं कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला एकादशीच्या दिवशी हात लावत नसतात किंवा तुळशीचे पानं तोडत नसतात, पण आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. त्याच्यामुळे आपण लांबून करायचं, तुळशीला स्पर्श होईल असं करायचं नाही आहे. शुद्ध गाईचं दूध घ्यायचं. ह्या उपायाला आपण गाईचंच दूध वापरतो. गाईचं नसेल तर तुम्ही हा उपाय करू नका, कारण गाईचं दूध लागणार आहे. गाईचं जर मिळालं तर गाईचं दूध वापरा. तर गाईचं दूध घ्यायचं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते दूध आपण तुळशीला अर्पण करायचं. याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते. घरातली सगळी दरिद्रता निघून जात असते. घरात अलक्ष्मीचा वास असेल तर तो सुद्धा निघून जात असतो. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे सायंकाळच्या वेळेस. त्याच्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा. दिवा तुळशीला धूप दाखवायची आणि तुळशीची पंचोपचार हळदी कुंकू फुल अक्षदा वाहून तुळशीला लांबूनच पूजा तुळशीची करायची आहे. तर प्रत्येक एकादशीला आपण अशी तुळशीची पूजा आणि त्याच्यानंतर भागवताचं पारायण हे सेवा आपल्याकडून तुम्ही उपास जरी नसला करीत तरी ह्या दोन हे काही तुळशीची पूजा आहे किंवा उपाय आहे ते तुम्हाला करायचे आहे. आणि त्याच्यानंतर ही भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा तुम्हाला एकादशीला करायची आहे. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.